नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत थ्री पॉकेटवाली पर्स जी की वेगळ्या पद्धतीची आहे आणि एक बॉटमचा बेस आहे तो कशा पद्धतीने काढायचा ना ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल दाखवलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही माझ्याकडून खरेदी करायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. माझी इन्स्टाची I D तुम्हाला स्क्रीनवरती पण देत आहे, varsha fashion दोन हजार चोवीस, त्यावरती तुम्ही डायरेक्ट मेसेज करा आणि स्क्रीनशॉट काढा आणि अशा पद्धतीची बॅग डिझाईन पाहिजे म्हणून सांगा. त्याचबरोबर तुम्ही अशा पद्धतीच्या बनवून विक्री करू शकता माझ्यासारखंच. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मैत्रिणींनो, मी इथे दोन आहे ना राईस बॅग कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी सतरा इंच आणि रुंदी घेतलेली आहे तेरा इंच. ठीक आहे, सतरा बाय तेरा इंचचे हे दोन पार्ट आहेत ते आपण कट करून घेतलेले आहे. आता ह्याच मापाचा आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक पण घ्यायचं आहे. तर बघा सर्वात खाली अस्तरसाठी एक कपडा ठेवून घेत आहे मी. मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक उलटा सुईचं बघून घ्यायचं आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर चला मी यावरती क्विल्ट करून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा, या मी दोन्ही कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. दोन्ही पार्ट आपले क्विल्ट करून रेडी आहेत. बघा ही अस्तरची बाजू आहे आणि ही मेन फॅब्रिक आहे. आता यानंतर यातला एक पीस मी जरा वेळ साईडला ठेवते आणि एका पार्टवरती आपल्याला वरतून खाली दोन इंचावरती एक मार्क करून घ्यायचे. तर इथे आपल्याला एक झीप अटॅच करून घ्यायची, तर त्यासाठी मी इथे दोन इंचावरती मार्क करून घेत आहे. ठीक आहे, आणि एक लाईन ड्रॉ करूया आणि जशी मार्किंग केली तशीच याची आपण कटिंग करून घेऊ. आणि सतरा इंच लांबीची झीप आपल्याला इथे लागणार आहे. जर तुम्हाला नसेल बनवायचं हे पॉकेट तर तुम्ही नाही बनवलं तरी पण चालेल. तर बघा झीपची जी राईट साईड आहे ती आपण मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेत आहोत आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे आणि मी डबल दाबटीप देऊन घेत आहे, म्हणजे जास्त फिनिशिंगने आपली झीप आहे ती स्टिच होते. आता दोन इंच कट केलेला पार्ट होता तो झीपच्या दुसऱ्या साईडने ठेवून स्टिच करून घेऊया आणि इकडनं पण आपल्याला डबल दाबटीप देऊन घ्यायची आहे. एक एकदम जवळून दिली झीपच्या आणि एक थोडीशी अंतरावरती दाबटीप देऊन घ्यायची असते. आता याच्यामध्ये आपण रनर पण वाहून घेऊ. तर झीप पाच नंबरची आहे, रनर पण मी इथे पाच नंबरचेच घेतलेले आहे. आता ह्या पॉकेटला आपल्याला अस्तर लावून घ्यायचे आहे. तर झीपच्या वरती साधारणतः अर्धा ते एक इंच वरती आपल्याला हे जे अस्तर आहे ते थोडंसं अर्धा इंच फोल्ड करायचं आणि स्टिच करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दोनही कडेकडेने अगोदर स्टिच करायचं आणि मग बॉटमच्या साईडने स्टिच करून घ्यायचं. आणि थोडंफार एक्स्ट्राचं आहे ते मी अस्तरचा कपडा कट करून घेतला आहे आणि बघा हे पॉकेट आपलं स्टिच झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी बघा मी इथे अशा पद्धतीने एक गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. आता बेल्टची लांबी मी इथे घेतलेली आहे साडे चोवीस इंच. तुम्ही बावीस तेवीस चोवीस कितीही घेऊ शकता तुमच्या अकॉर्डिंग. आणि याची रुंदी आहे एक इंच आणि हा जो मेन फॅब्रिक घेतलेला आहे त्याची रुंदी घेतलेली आहे मी पाच ते साडेपाच इंच, चार इंच घेतलं तरी चालतंय. आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून हे दोन्ही बेल्ट स्टिच करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही कडेकडेला यावरती टिपा मारून घेतल्या. आता यानंतर हे बेल्ट लावायचे कसे ते सांगते. आता जिकडनं आपली सतरा इंचाची साईड आहे ना त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर लांबीनुसार सतरा इंचाच्या बाजूने मी इथे सेंटरला मार्क केलं. सेंटरपासून दोन इंच इकडे दोन इंच तिकडे अशी आपल्याला बेल्टची मार्किंग करून घ्यायची आणि जशी मार्किंग केली ना त्याच्या पुढे आपल्याला हे बेल्ट आहे ते ठेवून स्टिच करून घ्यायचे. आता ह्या पार्टला जसं स्टिच केलं सेम दुसऱ्या पार्टला पण आपण अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायचा पार्ट आणि मार्किंग करून घ्यायची बेल्टची बरोबर. आणि थोडंफार इकडं एक्स्ट्रा होतं तिकडनं पण मी मार्किंग केली, एक्स्ट्राचा कपडा कट केला, परत चेक करून बघितलं परफेक्ट आहे की नाही. आणि त्यानंतर आपल्याला हे जे दुसरा बेल्ट आहे दुसऱ्या साईडने तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि परत एकदा चेक करून बघायचे समोरासमोर आहेत की नाही ते, तर एकदम परफेक्ट आहे. आता यानंतर परत आपल्याला इथे सतरा इंचाची झीप लागणार आहे. मी थोडीशी वाढव घेतली, रनर ओवायची बाकी आहे त्यामुळे. आणि जसा बेल्ट ठेवला आहे तसंच आपल्याला ही झीप ठेवून घ्यायची आहे राईट साईडने आणि दोन्ही कडेकडेला आपल्याला झीप आहे ती थोडीशी वाढव ठेवायची आहे. आता ह्या झीपला फिनिशिंगमध्ये स्टिच करण्यासाठी तर दाबटीप देण्याच्या अगोदर मी इथे ना एक कापडी शॉपिंग बॅग घेतली, याची आपल्याला एक एक इंचाची पट्टी कट करायची आहे. तर एक इंच रुंदीची नॉन वोवनची पट्टी आपण इथं घेत आहोत, कारण की याचे धागे वगैरे निघत नाही. तुम्ही कॉटनचा फॅब्रिक घेतला तरी चालेल. आणि जशी झीप स्टिच केली ना त्यावरतीच आपल्याला एक इंच रुंदीची पट्टी आहे ती ठेवून स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला इकडनं दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि दाबटीप देताना बेल्टवरती आपली दाबटीप येते, त्यामुळे इथे खूप साऱ्या जास्तीच्या टिपा आपण देऊन घेत आहोत बेल्टवरती, म्हणजे जेणेकरून बेल्ट आपला मजबूत राहावा आणि टिकाऊ व्हावी आपली बॅग त्यासाठी. ठीक आहे. आणि त्यानंतर ही जी पट्टी होती ती आपल्याला आतल्या साईडने टर्न करून अजून एक फोल्ड करून आपल्याला हिला टीप देऊन घ्यायची, म्हणजे कुठलेही आपले धागे ओढताना म्हणजे रनर ओढताना धागे मध्ये मध्ये गुंतणार नाही. ठीक आहे. आता जशी आपण इकडनं ही पट्टी स्टिच केली सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपल्याला हा जो पार्ट आहे तो झिपवाला अशा पद्धतीने ठेवायचा आणि इकडनं पण आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची. आणि इथं पण मी सोबतच जी पट्टी आहे एक इंच रुंदीची ती पण सोबतच स्टिच करून घेत आहे, म्हणजे आपल्या एकाच वेळेस डबल स्टिचिंग करायची गरज पडणार नाही आपल्याला. आणि सोबतच पट्टी पण स्टिच झाली. आता त्यानंतर इकडनं पण आपल्याला अगोदर एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि दाबटीप देताना इकडनं पण बेल्टवरती आपली खूप साऱ्या जास्तीच्या टिपा आहेत त्या आपल्याला लॉकच्या टिपा देऊन घ्यायच्या. ठीक आहे. आणि त्यानंतर आतून जी आपण पट्टी लावलेली आहे ती आपल्याला आतल्या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने.
खूप फिनिशिंगने आपली ही झीप आहे ती स्टिच झालेली आहे बघा. ठीक आहे ठीक आहे तर इकडनं पण आपण जी पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता ही आपली मेन झीप आहे, तर याच्यामध्ये आपल्याला दोन रनर वाहून घ्यायचे आहे, म्हणजे एक जरी खराब झाला तर दुसरा आपल्या उपयोगी यावं त्यासाठी. तर पाच नंबरची झीप घेतलेली आहे, तर रनर पण मी इथे पाच नंबरचंच घेतलेलं आहे आणि एक या साईडने रनर वाहून घेतलं आणि एक्स्ट्राची झीप कट केली आणि एक इकडच्या साईडने. ठीक आहे, आणि थोडासा भाग कट करायचा आणि खालीवर पार्ट पाहिजे, त्यानंतरच आपल्याला हे रनर आहे ते इझिली वाहता येतं. ठीक आहे, एक्स्ट्राची झीप कट केली आणि आणि आतल्या साईडने बघा किती फिनिशिंगमध्ये आपली झीप स्टिच झाली आहे. आता यानंतर आपल्याला आतल्या साईडने पण एक पॉकेट आहे ते अटॅच करून घ्यायचं आहे. तुम्हाला नसेल करायचं तर तुम्ही स्किप पण करू शकता. तर त्यानंतर मैत्रिणींनो पॉकेटसाठी बघा मी इथे डबलमध्ये कपडा टाकून घेतला. इकडनं फोल्ड बाजू आहे तर याची उंची आहे साधारणतः आठ इंच आणि लांबी आपल्याला दहा इंच घ्यायची. ही वाढवे नंतर आपण कट करू. आणि झीप मी इथे नऊ इंचची घेतलेली आहे, त्याला दोन्ही कडेकडे ना आपल्याला कापडाने अशा पद्धतीने फिनिश करायचं आहे. तुम्ही कापड हे पण विदाऊट मेजरमेंटचंच घेतलेलं आहे, डबलमध्ये फोल्ड करून घेतलं आहे दोन्ही कडेला दोन स्टिच करण्यासाठी. तर दोन्ही कडेने आपण या झिपच्या अशा पद्धतीने कापडाने स्टिच केलं. यावरती परत दा डाब टीप देऊन घेतली आणि कडेकडेला एक्स्ट्राचा कपडा होता तो मी कट केला. झिपची जेवढी रुंदी आहे तेवढाच कपडा आपल्याला इथे ठेवायचा आहे. दुसऱ्या साईडने पण अशा पद्धतीने स्टिच करून दाब टीप दिली, एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता त्यानंतर जिकडनं फोल्ड भाग आहे ना तिकडनंच आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे आणि यावरती परत आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. थोडंफार एक्स्ट्राचा कपडा होता झिपच्या कडेचा तो मी कट केला आणि त्यानंतर आता आपल्याला या दोन्ही कडेकडेने एक सिंगल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बॉटमच्या साईडने पण आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, पण बॉटमच्या साईडने सिंगल फोल्ड न करता आपण डबल फोल्ड करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि त्यानंतर परत याचं फायनल मेजरमेंट सांगते आता किती राहिलं आहे. तर बघा दहा इंच याची लांबी आहे आणि उंची आहे साडेसात इंच. आणि हा दुसऱ्या साईडने आतल्या बाजूने लावून घ्यायचा आहे. तर बघा ह्या जो पार्ट आहे लांबीचा याचा सेंटर काढायचा, इंच टेप अशा पद्धतीने फोल्ड करून त्यानंतर वरतून खाली अडीच इंचावरती मार्क केला. पॉकेटच्या पार्टचा पण मी इथे सेंटर मार्क केला, दोन इंच सेंटरला सेंटर मार्क करायचे आणि झीप बघा मी कशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला वरच्या साईडने ही झीप उलटी ठेवून घ्यायची आणि त्यानंतर परत ती राईट साईडला टर्न करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि राहिलेल्या तिन्ही बाजूने पण आपण हे जे पॉकेट आहे ते स्टिच करून घेऊ, पण त्या अगोदर आपल्याला इकडनं कडेकडेला आहे ना टाचणी लावून घ्यायची, म्हणजे हे जे पॉकेट आहे ते आपले इकडे तिकडे किंवा मागे पुढे स्टिच न होऊ त्यासाठी. आणि राहिलेल्या तिन्ही बाजू पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. हे एक वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला आतलं पॉकेट स्टिच करण्याची पद्धत दाखवलेली आहे. आता परत ह्या पॉकेटवरती मी डबल टीप आहे ती देऊन घेत आहे.
ठीक आहे, आणि खूप मोठ्या स्पेसचं पॉकेट तयार झालं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे पॉकेट आहे ते तयार झालं आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये मोठा मोबाईल आरामात ठेवू शकता, काही कॅश पण ठेवू शकता, पैसे पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं हे आतल्या साईडचं पॉकेट रेडी झालं आहे. आता तर बॉटमचा बेस कोणत्याही बॅगचा काढण्यासाठी तुम्हाला मी एक मेजरमेंट सांगते. तर बघा इकडच्या साईडने आपण दोन इंच मार्क करून घेत आहोत आणि ह्या साईडने पण दोन इंच. ठीक आहे, तर हे कडेकडेला दोन दोन इंच अंतर सोडलंय आणि हे जे अंतर आहे ते आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ते. तर हे भरत आहे साधारणतः साडेबारा इंच. ठीक आहे, आणि हे दोन आणि दोन चार म्हणजे साडेबारा बाय चार इंचाचं आपल्याला इथे अशा पद्धतीने एक क्विल्टेड पीस रेडी करायचं आहे. बघा सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, आणि हा आपल्याला बरोबर यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. आणि याची रुंदी मी घेतलेली आहे बघा चार इंच. ठीक आहे, जी की आपण कडेकडेला दोन दोन इंच ठेवली ती. आणि कडेकडेने अर्धा इंच पार्ट आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि तिथून पुढे आपल्याला ही बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा. इकडनं पण अर्धा इंच ओपन ठेवलेला आहे, यावरती लॉकची टीप देऊन घेतली. बघा तुम्हाला दाखवत पण आहे, अर्धा इंच ओपन ठेवला. आता मी परत यावरती डबल टीप आहे ती देऊन घेत आहे. आणि जसं इकडनं स्टिच केला दुसऱ्या साईडने स्टिच करताना आपल्याला ह्याचा सेंटर काढायचा, परत त्या पार्टचा पण सेंटर काढायचा आणि सेंटरला सेंटर मॅच करून अशा पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडने पण हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आणि हा पण आपल्याला कडेकडेला अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनं सुटेल अशा पद्धतीनेच स्टिच करून घेतलेला आहे. बघा तुम्हाला दाखवलं पण. आता परत यावरती पण मी डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या दोन्ही कडा आहेत त्या आपण स्टिच करून घ्यायच्या आहेत. झीप बरोबर सेंटरला पकडायची आणि ह्या दोन्ही कडा आहेत त्या आपण स्टिच करून घेऊया. आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ते आपण कट करून घेऊ इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आणि त्यानंतर राहिलेला आपला हा जो बॉटमचा बेस आहे ना तो पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. पण मी त्या अगोदर इकडनं पायपिंग करून घेते म्हणजे धागे वगैरे निघणार नाही. तर बॉटमचा बेस स्टिच करण्याच्या अगोदर मैत्रिणींनो मी या दोन्ही कडेला आणि या बॉटमच्या साईडने शॉपिंग बॅगचे कापडे पायपिंग करून घेतलेली, म्हणजे कुठलेही धागे वगैरे आपले बाहेर निघणार नाही. आता त्यानंतर आपल्याला बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती पण आपल्याला जशी इकडनं पायपिंग केली तशीच करून घ्यायची आहे. तर एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत असते मैत्रिणींनो, आणि प्लस मशीनवरती स्टिच पण करून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण शिलाई काम करताना कळेल की कशा पद्धतीने आपण मशीनमध्ये तो कपडा गुंतवायला पाहिजे. तर चला इकडनं पण पायपिंग करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे, म्हणजे धागे वगैरे कुठूनच आपले थ्रेड बाहेरून दिसणार नाही, आतूनही दिसणार नाही आणि अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आतली स्टिचिंग आहे. आता त्यानंतर आपल्याला मेन झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. त्याचबरोबर मैत्रिणींनो तुम्हाला ही माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर एक छोटीशी कमेंट करून पण नक्की सांगत चला आणि तुमचं एक लाईक आहे ते पण आवर्जून करत चला आणि घ्यायची असेल तरी पण मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही, एकदम मीडियम साईजची आपली जी बॅग आहे ना ती बनून तयार झालेली आहे.
आणि दोन रनर दिलेले आहेत आपण इथे, म्हणजे एक जरी खराब झालं तरी दुसरं आपल्या उपयोगी येईल. आणि बघा अशा पद्धतीने. आणि वरच्या साईडचा कप्पा पण खूप मोठा असा स्पेस आहे, यामध्ये पण तुमचं भरपूर सामान बसणार आहे, एवढा मोठा स्पेस आहे. ठीक आहे. आणि हँडल पण मी शोल्डरला कॅरी करता येईल इतपत हँडल दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही शोल्डरला आरामात कॅरी करू शकता. आणि आतल्या साईडने पण आपण एक झिपर पॉकेट दिलेले आहे. हे जे पॉकेट आहे ते याच्यामध्ये पण तुमचं मोबाईल आणि इतर कॅश वगैरे पण बसेल अशा पद्धतीचं आहे. तर मी तुम्हाला मगाशी शिवून झालं होतं तेव्हा पण मोबाईल ठेवून दाखवला, आत्ता पण मोबाईल ठेवून दाखवते. आणि मोबाईल ठेवून पण आपली बरीच जागा शिल्लक राहते. ठीक आहे. तर याचं शिवून फायनल माप किती रेडी राहिले ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर या बॅगची रुंदी आहे सोळा इंच, लांबी आहे, उंची आहे बारा इंच, बारा बाय सोळा इंच आहे. आणि बॉटमचा बेस पण बघा अशा पद्धतीचा बॉटमचा बेस आहे आणि चार इंचाचा बॉटमचा बेस आहे. आणि अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता, कारण की एवढे मोठे बेल्ट मी दिलेले आहेत. तर कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.